Brought you by Independence. कण कण में स्वाद, कण कण में भारत.
अठराशे पंच्याऐंशीमध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस म्हणजेच काँग्रेस पक्षाची स्थापना झाली. पण या संघटनेच्या स्थापनेमागे एक महाराष्ट्रामधील क्रांतिकारकाने उभा केलेला इंग्रज विरोधी लढा होता, हे तुम्हाला ठाऊक आहे का? या क्रांतिकारकाचे नाव म्हणजे vasudev balwant phadke. फडकेंच्या उठावाने बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांना त्यांची आनंदमठ ही कादंबरी लिहिण्यासाठी प्रेरित केले. याच कादंबरीमध्ये असलेले वंदे मातरम गीत हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये देशभक्तांच्या ओठावर असायचे. नमस्कार, मी धवल कुलकर्णी. अठराशे सत्तावन्नचा उठाव फसल्यानंतर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ वीस वर्ष सामसूम होती. बडोद्याचे नरेश महाराजा मल्हारराव गायकवाड यांची इंग्रजांनी केलेली पदच्युती, अठराशे पंच्याहत्तरचे दख्खनचे दंगे, अठराशे शहात्तर सत्याहत्तर सालचा भीषण दुष्काळ, गव्हर्नर जनरल लॉर्ड रिपनचे दडपशाहीचे धोरण, पसरत चाललेल्या अस्वस्थतेमुळे तरुण हळूहळू बंड करायला, उठाव करायला प्रवृत्त होत होते. वीस फेब्रुवारी अठराशे एकोणऐंशी नंतर vasudev balwant phadke यांनी आपल्या जवळजवळ तीनशे साथीदारांसह पुणे व आसपासच्या परिसरामध्ये दरोडे घालायला सुरुवात केली. वासुदेवराव हे पुण्यात असताना त्यांनी तालीम व दांडपट्ट्यासारख्या लष्करी खेळांचे शिक्षण घेतले होते, ते क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्याकडून. क्रांतीवीर लहुजी वस्ताद यांचे इतर शिष्य म्हणजे mahatma phule आणि ब्रह्मर्षी अण्णासाहेब पटवर्धन. फडके हे इंग्रज सरकारच्या मिलिटरी अकाउंट खात्यामध्ये नोकरी करत असताना त्यांनी हळूहळू आपल्या क्रांतीची पायाभरणी सुरू केली होती. त्यांच्या क्रांतिकारी कारवायांमध्ये त्यांचे सहकारी होते ब्राह्मण, रामोशी, कोळी, मातंग आणि तत्कालीन महार म्हणजे सध्याच्या बौद्ध समाजातले आणि अगदी मुसलमान समाजातले लोकसुद्धा. त्यांनी सुरुवातीला खेडेगावातल्या गरिबांना नाडणाऱ्या शेठ सावकारांची घरे लुटली. मे एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये त्यांनी एक जाहीरनामा प्रसिद्ध करून आपले बंड हे इंग्रज सरकारच्या विरुद्ध आहे असं स्पष्ट केले. त्यासाठी त्यांनी कारणं दिली होती, ती म्हणजे सरकारने केलेली भारतीयांच्या संपत्तीची लूट, दुष्काळामुळे लोकांची झालेली अक्षरशः अन्नांदशा, करांचे वाढते ओझे आणि गोऱ्या अधिकाऱ्यांचे लठ्ठ पगार आणि त्यांचा मुजोरपणा. आपला हा लढा युरोपियन लोकांच्या विरोधात असून युरोपियन सापडतील तिथे त्यांची कत्तल करू आणि अठराशे सत्तावन्नच्या बंडासारखे दुसरे बंड उभारू असाही त्यांनी इशारा दिला. इंग्रज सरकारने फडकेंना पकडून देणाऱ्यास किंवा मदत तसे करण्यास मदत करणाऱ्याला चार हजार रुपयांचे बक्षीस जाहीर केले. त्यावेळीस फडकेंनी तर मुंबईचे गव्हर्नर सर रिचर्ड टेम्पल यांचे डोके कापून आणून आणून देणाऱ्यास आपण पाच हजार रुपये देऊ असे जाहीर केले.
दुर्दैवाने इंग्रज लष्कराशी झालेल्या त्यांच्या लढ्यामध्ये आणि चकमकीमध्ये त्यांना माघार घ्यावी लागली. वीस जुलै अठराशे एकोणऐंशीच्या रात्री गाणगापूरजवळ असलेल्या देवट नावडगी येथे मेजर डॅनियल याने vasudev balwant phadke यांना पकडले. पुढे त्यांना जन्मठेप आणि काळ्या पाण्याची शिक्षा सुनावण्यात आली आणि सतरा फेब्रुवारी अठराशे त्र्याऐंशीला आफ्रिकेतील एडन येथेही शिक्षा भोगत असताना त्यांना देवाज्ञा झाली. पण vasudev balwant phadke यांनी उभारलेला लढा अनेक क्रांतिकारकांना प्रेरणा देऊन गेला. यामध्ये चाफेकर बंधू आणि स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा समावेश होतो. महत्त्वाचं म्हणजे बंगालमधील बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांसारख्या एका प्रतिभावंताला सुद्धा हा फडकेंचा लढा भावला. अठराशे एकोणऐंशीमध्ये बंकिमचंद्र हे इंग्रज सरकारच्या ची नोकरी करत होते, त्यामुळे त्यांना उघडपणे vasudev balwant phadke यांच्या बंडाचा गौरव करणारे लेखन करणे शक्य नव्हते. त्याचमुळे त्यांनी सतराशे अडुसष्ट एकोणसत्तरच्या दरम्यान दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर बंगालमध्ये संन्याशांनी केलेल्या बंडावर त्यांच्या आनंदमठ या कादंबरीचे कथानक लिहिले. पण त्यांच्या या लेखनामागे प्रेरणा होती ती vasudev balwant phadke यांच्या बंडाची. याबाबत यदी फडके यांनी विपुल लेखन केलेले आहे. यदी फडके म्हणतात की वासुदेव बळवंतांच्या आधीसुद्धा इंग्रजांच्या विरोधात सशस्त्र बंड भारताच्या इतर प्रांतामध्ये झाले होते, पण इंग्रजी शिक्षण घेतलेल्या व इंग्रज सरकारचीच नोकरी करणाऱ्या एका तरुणाने इंग्रजांच्या विरोधात लढा उभारावा ही एक अभूतपूर्व गोष्ट होती. याच आनंदमठ कादंबरीमध्ये असलेले वंदे मातरम या गीताने देशभक्तांच्या अनेक पिढ्यांना झपाटून टाकलं. एकोणीसशे पाच मध्ये इंग्रज सरकारने धार्मिक आधारावर बंगालची फाळणी केल्यानंतर लोकांनी वंगभंगाची चळवळ म्हणजे फाळणी विरोधातली चळवळ ही उभी केली. लोक रस्त्यावर उतरून आपला असंतोष व्यक्त करत आणि त्यावेळेस वंदे मातरम हे गीत उत्स्फूर्तपणे म्हणत. अनेकदा तर रस्त्यावर गोरे अधिकारी, पोलीस किंवा सैनिक दिसले तर लोक आणि अगदी लहान मुलं सुद्धा त्यांना डिवचायला मुद्दामच वंदे मातरम म्हणत. महत्त्वाचं म्हणजे त्याच कालखंडात हिंदू व मुसलमान हे दोन्ही समाज वंदे मातरम गीताचा उपयोग एक इंग्रज विरोधी गीत किंवा कृती म्हणून करत. इंग्रजांच्या एकूणच कारभाराविरुद्ध आणि राजवटीविरुद्ध इंग्रजी शिक्षण घेतलेल्यांच्या मनात असंतोष धुमसत होता. या असंतोषाला वाट मोकळी करून देणं किंवा त्यासाठी एक सेफ्टी वॉल बसणं गरजेचं आहे असे निवृत्त सनदी अधिकारी ॲलन ऑक्टॅव्हियन ह्यूम यांना वाटले. त्यासाठी लोकांच्या मनातील दुःख, त्यांच्या आशा, त्यांच्या आकांक्षा याची मांडणी करण्यासाठी एक व्यासपीठ म्हणून त्यांनी इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना केली.
असे एखादे व्यासपीठ अथवा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला नाही तर लोक हातात हत्यार घेऊन एकोणीसशे सत्तावन्नच्या बंडाप्रमाणे इंग्रजांचा प्रतिकार करतील असे त्यांना वाटले. ह्यूम यांचे चरित्रकार विलियम वेडरबर्न हे vasudev balwant phadke यांच्या बंडाचा आणि काँग्रेसच्या स्थापनेसाठी ह्यूम यांनी केलेल्या प्रयत्नांचा संबंध जोडतात. वेडरबर्न यांनी लिहिलेले ह्यूम यांचे चरित्र वाचल्यानंतर असं लक्षात येतं की विशेष करून फडके यांनी मुंबई प्रांताचे राज्यपाल सर रिचर्ड टेम्पल यांचे डोके कापणाऱ्याला जाहीर केलेल्या बक्षिसाचा ह्यूम यांच्यावर नक्कीच प्रभाव पडला होता. त्यामुळे जर भारतीयांमध्ये इंग्रजांच्या विरोधात कुठला असंतोष असेल तर तो हिंसक मार्गाने व्यक्त न होता सनदशीर मार्गाने व्हावा असा त्यांचा प्रयत्न होता.